माझं काय म्हणणं आहे, बा बावनकुळे साहेब, माझं तुम्ही सी एम साहेबाला फक्त एक विचारा, दोन महिन्यानं, तीन महिन्यानं, सहा महिन्यानं. माझं काय म्हणणं आहे, जी आर काढा तुम्ही, शासन निर्णय करा, पाच पाच हजार कर्जाच्या खात्यात टाकून द्या, अंडरटेकिंग द्या तुम्ही त्या बँकेला आणि मार्चमध्ये त्याची तरतूद करा, चालतं ना? नाही, थोडं सी एम साहेबांना आम्ही स्पीकर ऑन करतो. हां, आम्ही आमचे तिघ जण पाठवले, आम्ही थांबलो इथं तर चालेल का? तुम्ही सी एम सी एम साहेबांनी सी एम साहेबांनी तिथून आम्ही स्पीकर ऑन करतो, तुम्ही स्पीकर ऑनवर करून सी एम साहेब बोलन ना. कोण ते तुम्ही फोन लावा म्हणतो ना सी एम साहेबाला. ठीक आहे, ते घ्या. त्यांचं म्हणणं आहे सी एम साहेबाचं, उद्या मीटिंगला आले तर आम्ही तुम्हाला टायमिंग देऊ.
आंदोलन बरखास्त न करता मग गेलो पाहिजे.
हा
हा,
आंदोलन न संपवताच गेलो पाहिजे.
आंदोलन आता
नाही, आंदोलन ठेवा लागेल चालू
या पावसात कसं काय करायचं?
आपली आपली
राहील ना, आपण पेंडॉल टाकून घेऊ.
येस, आपल्या आपली जर ताकद नसेल ते आपल्याला एंटरटेन करणार.
तुम्ही बोलताय हे काय नाही, आपले सामवाले ते बेकार आहे.
इथं पेंडॉलमध्ये आज थांबूया सगळे.
आज थांबू आपण, सगळ्यांनी पहिले विचारून घेऊ आपण सगळ्यांना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.